राज्यात 17 ते 2 ऑक्टोबर या कालावधीत महसूल विभागातर्फे सेवा पंधरवडा राबवण्यात येत आहे. या अंतर्गत शेतरस्त्याचे मॅपिंग करणे, त्यांचे अतिक्रमण काढणे, राष्ट्रीय महामार्गप्रमाणे रस्त्यांना क्रमांक देणे, सर्वांना घरे आदी बाबी करण्यात येणार आहे. महसूल खात्याबद्दल नागरिकांमध्ये आदराची भावना आहे, त्याला तडा जाऊ देऊ नका. लोकाभिमुख प्रशासनासाठी अतिशय गांभीर्याने काम करा, असे निर्देश राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यंत्रणेला दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल विभागाअंतर्गत भूमी अभिलेख, मुद्रांक नोंदणी आदी बाबींचा आढावा घेताना ते बोलत होते. बैठकीला सर्वश्री आमदार किशोर जोरगेवार, देवराव भोंगळे, करण देवतळे, जिल्हाधिकारी विनय गौडा GC, अतिरिक्त जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, संतोष थिटे चिमूर, निवासी उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार यांच्यासह सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व तहसीलदार आदी बैठकीला उपस्थित होते. सेवा पंधरवडा अंतर्गत पाणंद रस्त्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत पाणंद रस्त्यांना क्रमांक देण्यात येणार आहे. राष्ट्रीय आणि राज्य महामार्गाप्रमाणे शेतकऱ्यांच्या पाणंद रस्त्यांना क्रमांक देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे. पुढील काळात या रस्त्यावर अतिक्रमण होणार नाही याची काळजी घ्यावी. राज्याचा GDP वाढवायचा असेल तर शेतकऱ्यांचे पाणंद रस्ते मोकळे होणे गरजेचे आहे. शेतात पाणी, वीज, रस्ता असेल तर शेती करण्याकडे ओढा वाढेल. महसूल अधिकाऱ्यांनी गावात जाऊन लोकांच्या समस्या सोडवाव्यात. शासनाची भूमिका घेऊन प्रशासन आपल्या गावात आले असे गावकऱ्यांना म्हटले पाहिजे. सामान्य आणि गरीब जनतेला चांगल्या सुविधा देणे हे आपले कर्तव्य आहे. गतिमान, पारदर्शक प्रशासन राबवण्यासाठी यंत्रणेने सजग असावे. शासकीय कामासाठी लोकांना कोणताही त्रास होता कामा नये. घरकुलापासून कोणीही वंचित राहू नये. एकही शेतकरी पाणंद रस्त्याविना राहू नये याची काळजी घ्यावी. जनतेला भेटण्याचे फलक कार्यालयात लावा. लोकांशी संपर्कात राहा. शासनाच्या धोरणांची प्रभावी अंमलबजावणी करा. पुढे महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले, महानगरपालिका, नगरपालिका हद्दीमध्ये ज्या झोपडपट्टी आहेत त्यांची जमीनसुद्धा नियमित करण्यात येईल. सरकारी जागेवरील सर्व घरांचा सर्वे करण्यात येणार आहे. चंद्रपूर शहरातील 55 झोपडपट्टी धारकांना कायदेशीर घरे देण्याचा निर्णय लवकरच घेण्यात येईल. पुढील 5 वर्षात देशातील सर्वोत्कृष्ट महसूल खाते महाराष्ट्र असावे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आपल्या चांगल्या कामाचे सादरीकरण करा. महसूल विभागाच्या संकेतस्थळावर हे सादरीकरण अपलोड करा. कृत्रिम वाळू धोरणानुसार शासकीय बांधकामात 50% वाळू अनिवार्य करण्यात आली आहे. कृत्रिम वाळू प्रकल्पासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. प्रत्येक जिल्ह्यात किमान 50 प्रकल्प लागले पाहिजे. महसूल अर्धन्यायिक प्रकरणे 3 महिन्यात निकाली काढण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. शेतकऱ्यांनी त्वरित फार्मर ID करून घ्यावी. विशेष सहाय्य योजनेचा सर्व निधी डीबीटीवर देण्यात येतो. प्रत्येक घरी जाऊन 100% डीबीटी करण्यासाठी या पंधरवाड्यात यंत्रणेने घरोघरी जावे, अशा सूचनाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी विभागाचे सादरीकरण केले. चांदा महसूल मित्र चॅटबोटचे उद्घाटन. महसूल विभागाच्या विविध सेवा ऑनलाईन पद्धतीने नागरिकांना माहिती व्हाव्यात यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या चांदा महसूल मित्र चॅटबोटचे फोन नंबर क्रमांक 9284061588 उद्घाटन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, चंद्रपूर.